नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, बऱ्याचशा बाजार समित्यांमधील तुरीच्या बाजारभावात दबाव बघायला मिळत असून कुठल्या बाजार समितीमध्ये काल तुरीला काय बाजारभाव मिळाला संपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी तुरीला जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सहा हजार नऊशे एक्क्याण्णव रुपये, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती चंद्रपूर, कमीत कमी दर सहा हजार एकशे पंच्याण्णव रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सहा हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे नव्वद. त्यानंतर राहुरी वांबोरी, कमीत कमी दर सहा हजार आठशे पंच्याण्णव रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे सत्त्याण्णव रुपये. त्यानंतर बाजार समिती कारंजा, आवक आलेली होती तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार सात हजार पाचशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगोली तूर गज्जर, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर बाजार समिती मुरुम तूर गज्जर, आवक आलेली होती बाराशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे आणि जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती लातूर, आवक आलेली होती पाच हजार आठशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव लातूरात सात हजार चारशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे साठ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला तूर लाल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार पाचशे पंच्याण्णव रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अमरावती, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे नव्वद रुपये. त्यानंतर बाजार समिती उत्तर महाराष्ट्रामधून धुळे, कमीत कमी तूर बाजारभाव या ठिकाणी चार हजार एकशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पासष्ट रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती चोपडा, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे बेचाळीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव या ठिकाणी सहा हजार नऊशे एक रुपये. त्यानंतर बाजार समिती चिखली तूर लाल, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे एक्कावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंचवीस रुपये. त्यानंतर नागपूर, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे. त्यानंतर पुढील बाजार समिती पाथर्डी तूर नंबर वन, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास. त्यानंतर उमरेड जिल्हा नागपूर तूर लोकल, कमीत कमी दर निघालेले आहेत पाच हजार नऊशे पन्नास रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास आणि जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव या ठिकाणी सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती दुधनी तूर लाल, तेराशे सात क्विंटलची आवक, कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे त्र्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती कळंब, जिल्हा यवतमाळ, कमीत कमी दर सहा हजार सहाशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे तीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर सिंधी सेलू तूर लाल कमीत कमी दर सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती सिंधी तूर लाल कमीत कमी दर सहा हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे शेवगाव, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार पाचशे आणि जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती सेनगाव कमीत कमी दर सहा हजार सातशे, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे आणि जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव या ठिकाणी सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती तुळजापूर कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर आंबेजोगाई कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मेकर, आवक आलेली होती चारशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती परतूर कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त लाल तुरीला बाजारभाव या ठिकाणी सात हजार सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर मूर्तिजापूर जिल्हा आहे अकोला, आवक आलेली होती एक हजार तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे तीस आणि जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंग हिंगोली खानेगाव नाका तूर नंबर वन कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत, संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील लेटेस्ट तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये तुरीला सध्या काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.